मित्रांनो, आता आपण आहे घोडेगाव येथे. हिंद केसरी घोडेगावचा घाट होता. दत्त जयंती निमित्त भव्य अशा बैलगाड्या शर्यत आज घोडेगाव येथे पहिला दिवस होता आणि अतिशय सुंदर बारी झाली आज शिवा आणि ओमेची. खरं म्हणायचं म्हणजे पहिल्या ही बारी घाटाचा राजा अकरा सेकंद अठरा मिली पॉईंट आणि आता एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. आपल्याला सगळी शिवाची टीम भेटलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय एक नियोजन होतं सांगा ते पहिल्यांदा.
नियोजन हे चांगल्या पद्धतीनेच झालं.
हम्म.
समाधान शेठ येळवंडे यांनी <laughs> स्वतः नियोजन लावलं होतं हे, आणि आमचे मित्र जरा बापू गायकवाड त्यांना पण सांगितलं होतं.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने आम्ही हे नियोजन केलं होतं.
आणि खरं म्हणजे घाटामध्ये आल्यानंतर न शिवा ज्यावेळेस घाटामध्ये येतो त्यामुळं लोकांचं लक्ष असतं की खूप गावठी बैल आणि तांबडी बुलेट म्हणून त्याची ओळख आहे घाटामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
अनेक घाटामध्ये घाटाचा राजा म्हणा फायनली मारलेला आहे आणि भरपूर बैलांबरोबर पळालेला आहे.
हम्म, हम्म.
आज खऱ्या अर्थानं एक मोठ्या फडामध्ये जो एक नंबरचा मान भेटलाय त्या आनंदाबद्दल काय सांगसान, कारण आज ओम्या भेटला होता आज काटे पाटलांचा.
हा, काटे पाटलांचं ओम्या भेटलं. पण आज घोडेगावचा घाट हा हिंदकेसरी बैलगाडा घाट म्हणून ओळखला जातो.
हम्म.
या घाटावर घाटावरती बारी करणं म्हणजे कोणत्या एकट्या जोड्याचं काम नाही. बैलाला जेव्हा बैल पडेल त्यावेळेसच बारी होती इथं. त्यामुळं नियोजन चांगलं जुळून आलं, त्याच्यामुळं बारी पण चांगली झाली आणि आनंद पण खूप झाला सर्वांना.
कसं काय असतंय गोडे घोडेगावचं एक नियोजन ते सांगा आम्हाला. घोडेगावचा घाट म्हणजे आंबेगाव तालुक्यातील पुणे नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात फेमस घाट असतो. भरपूर गर्दी असते या घाटामध्ये.
बरोबर.
काय सांग सांग घाटाचं नियोजन कसं असते दरवर्षी?
घाटाचं नियोजन म्हणजे घाटाचं नियोजन भरपूर त्यांनी कसं आहे त्यांच्या तालुक्याला जास्त प्राधान्य असतं, मग बाकीचे जे निमंत्रित बैलगाडी आहेत त्याच्यामध्ये आम्हाला संधी भेटली आणि आम्ही जे आमच्या बैलांनी जे काय ते करून दाखवलं बा इथं.
हम्म. बैलाची खासियत काय आहे नक्की सांगा मला, कारण बैल आहे ना आणि घाटामध्ये बघतो बैल मागं जरी राहिला किंवा पुढे जरी असला तरी तो बारी विडवितो. काय सांग,
बैलाची खासियत म्हणजे बैल शेजारचे बैल बोर म्हणजे पुढं चालणारा जरी असला, स्पीडचा असला तरी पाठीमागून पळायची तेवढी बैलाची धमक आहे आणि शेजारी जसा बैल पडेल तशा पद्धतीने तेवढं गड्या आण आतमध्ये आणून टाकायची बैलाची तेवढी ही आहे.
आज कांड्यावरती कोणती बैल होती, कसं होतं नियोजन?
कांड्यावरती काटे पाटलाचा आणि बागडे त्यांचा हरण्या आणि पक्ष होता आणि पाठीमागं ओम्या आणि शिवा होता.
हम्म.
आता शिवा आणि घाटामध्ये बघितलंय, अं, साधारण ते किती फायनल वगैरे झाले असं आता?
आता शिवाच्या फायनली आम्ही आजपर्यंत अशा काउंट नाही केल्या, पण भरपूर ठिकाणी फायनल झाल्या बैलाच्या आजपर्यंत.
हां.
तीन तीन राऊंड म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी आहे आम्ही, असं एक घाट नाही सोडला.
मित्रांनो, आपल्याला शिवा बैलाचे मालक भेटलेत आज एक नंबर फायनलचे मानकरी. दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय द्या सगळ्यांना.
नमस्कार, मी समाधान वसंतराव लोंढे, ग्रामपंचायत सदस्य निघोजे.
काय अं, शिवा ज्या वेळेस आपल्या दावणीला आला त्यानंतर न काय झालं, कसं काय घडलं म्हणजे ते सांगा. कारण शिवा ज्यावेळेस तुमच्या दावणीला आला एक विक्रमी खरेदी होती आपल्या शिवाची, तर अं, कसं काय म्हणजे दावणीवर आल्यानंतर कसं काय बदल झाला?
पहिली गोष्ट म्हणजे मी दावणी येण्याचा त्याचा किस्सा सांगतो.
हम्म.
बाप्पू गायकवाडने दावडीमध्ये त्याची फायनल बघितली होती. तीन राऊंडला बैल पळाला होता, कराळ्यांच्या बैलावर होता.
हम्म. हम्म.
पहिला राऊंड त्याचा अकरा पस्तीस होता, दुसरा काहीतरी बेचाळीस होता आणि तिसऱ्या राऊंडला काहीतरी चोपन्न का काहीतरी झालती.
हम्म.
पण बैल त्या बैलाला पूर्णपणे सरस होता. ज्यावेळेस बाप्पूने मला फोन केला त्यावेळेस मी बैल बघायला दावडीला बैल गेलतो. बैल बघितला, लांब बांधलेला होता, पण मी बैल बघितला, जवळ पण बैलाच्या गेलो नव्हतो. बैल उगाच ठीक आहे, गावठी बैल आहे, काय हरकत नाही, पण बैल हाईटला बारीक. आणि मी बैल पाहिला आणि घाटात गेलो फायनल बघायला, तर बाप्पूना मी परत येसपर्यंत बैल भरून गेलेला होता. पण बाप्पूला फक्त एक नाव कळलं होतं फापाळे म्हणून.
हम्म.
तो गायत्री सतीश फापाळे नावाने बैल पळत होता. आणि मग फापाळे म्हटलं, मी बाप्पूला थोडंसं सांगितलं की नाही का फापाळे हे आपले जवळचेच आहे, जोडीदारच आहे. आणि मग तिथून पुढं कॉन्टॅक्ट झालं आणि मग सतीशने मला फोन केला स्वतःहून. एकदा स्टेटसला मी आमची दुसऱ्या बैलांची बारी ठेवली होती आणि मग तुम्ही बैलां बैल कधी घेतली किंवा काय. मग तिथून पुढं विषय कसं, सतीश आला, सतीशने पाहिलं गोटा वगैरे, पण सतीशला वाटलं की इकडं तिकडं बैल देण्यापेक्षा <clears throat> बैल आपल्यात राहिला तर आपल्याला कधी पण हक्काने एखादी गोष्ट कुठं कुठल्या घाटात नियोजन करता येईल. आणि मग सतीशनी <clears throat> ज्यावेळेस बैलाचा किमतीचा विषय झाला त्यावेळेस किमतीला आम्हाला काही घेणं देणं नव्हतं, पण बैला धमक होती, त्याच्यामुळं आम्ही म्हटलं बैल तर घ्यायचाच, असा विषय झाला. मी एक दोघांना विचारलं पण बैलाच्या किमतीबद्दल, तर म्हणजे चांगले गाडा मालक म्हटले ते काय बारीक आहे, पाच सहा लाखापर्यंत ठीक आहे. पण आम्ही एक मोठेपणा दाखवला आणि सतीशने सांगितलं आणि सतीशला डायरेक्ट सांगितलं बैल आणून बांध, बैल आपल्याला पाहिजेच. जोपर्यंत बैल दावणीला येत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची कुठं चर्चा नाही आणि स्टेटसला वगैरे ठेवलं नव्हतं. जेव्हा बैल दावणीला आला तेव्हाच मग म्हणजे इकडं तिकडं चर्चा झाली किंवा बैल आणला म्हणून. आणि त्याच्यानंतर बैल जसा घेतलाय तसं आजपर्यंत एकाही घाटात त्यांनी नाव पडून दिलेलं नाही. मी कुठल्याही घाटात जा तीन तीन राऊंड म्हटलं तर शिवामध्ये तेवढी धमक आहे. आजपर्यंत कुठल्याच बैलाला शिव <clears throat> कुठल्याच बैलावर शिवा हरलेला नाही, सगळ्या बैलाला वरून पुरलाय. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे बारा ते पंधरा बैल झालेत बैलाला.
आज एक नंबर फायनल आहे, काय आनंद आहे, घाटाचा राजा आहे आज. पब्लिकमध्ये म्हणजे जे घोडेगावचा घाट असतो ना तिथं भरपूर गर्दी असते आणि लोक खास घाटात ब- बारी बघण्यासाठी येतात. पुणे नगर जिल्ह्याचे सगळे गाडा मालक असतात त्या घाटामध्ये. तर आणि आज एक नंबर घाटाचा राजा झालाय, त्यावेळेस कसा आनंद होता?
नाही, आनंद तर सगळ्यांनाच खूप झाला आहे, कारण आज अ, <clears throat> एवढ्या फडाच्या घाटामध्ये एक नंबर होणं सोपी गोष्ट नाही. कुठं हलक्या घाटावर झालं तर कोण एवढं नाव काढत नाही, पण आज अ, <clears throat> घोडेगाव म्हणजे नावाजलेला फडाचा घाट आहे आणि अशा ठिकाणी एक नंबरची फायनल होण्या फायनल झाली म्हणजे आम- आम्ही आमचं नशीब समजतो. आणि मी स म्हणजे सगळ्या आमच्या टीमला मनापासून अ, धन्यवाद देतो, कारण हे एकट्या दुकट्याचं श- अ, श्रेय नाही आहे, हे सगळ्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट घेत आहेत म्हणून ह्या या म्हणजे त्याचं फळ मिळतंय, एवढंच मी सांगेल.
अं, शिवाची जात कोणती ती नक्की म्हणजे?
शिवा गावठी मॉडेलमध्येच मोडतो आणि शिवामध्ये कसं आहे, हाईटला कमी आहे बैल पण लांबीला जास्त आहे.
हम्म. आणि आता सध्या कसं आहे, गावठी बैलांना खूप प्राधान्य चाललेलं आहे. ल- पहिले कसं आहे, खल्लार म्हणा, म्हैसूर म्हणा, ही पहिले अ, घे घेण्यासाठी खूप प्रतिसाद असायचा लोकांचा.
हम्म.
पण अलीकडं बकासूर म्हणा, बकासूर पण गावठी मध्ये मोडतोय आणि आता आपल्या चार बैलामध्ये घाटात मध्ये शिवा पण गावठी मॉडेल, म्हणजे सगळीकडे चर्चा आहे गावठीची.
नाही, गावठी मॉडेलचा मी जरा असा विषय सांगतो की माझ्या माहितीप्रमाणे जी गावठी बैल मी आत्तापर्यंत बघतोय ही मरसपर्यंत पळतात. पार बैलाचे दात पडले तरी बैल पळतच राहतो, बैल कधी हारत नाही. कारण मी आमचे मित्र आहेत त्यांच्याकडं पण असा गावठी बैल होता आणि तो आजही कांड्यावर पळत होता. आज वय झाले बैलाचं म्हणून ते पळ म्हणजे पळवायचं थांबवले. गावठी बैल माझ्या माहितीप्रमाणे की बाबा शेवटपर्यंत हारत नाही, शेवटपर्यंत पळतच राहतात. मी म्हणतो जोगटामध्ये कमी झाला तर तो कांड्यावर चालतो, त्याच्यामुळं आम्ही जास्त करून गावठी बैलावर विश्वास ठेवतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला तुमचं नाव सांगा.
अ, सागर वास्कर उल्लवळे.
आणि असं ऐकण्यात आलेलं आहे लहानपणापासून जास्त सांभाळ केलेला अं, शिवाचा तुम्ही, तर कसा होता लहानपणी शिवा ते सांग पहिला.
बारीकपणापासून म्हणजे आणला तेव्हा ना खूप खराब बैल होता, एवढा एवढा दिसायचा.
कुठनं घेतला होता तू?
कर्नाटक, चडचण भाग.
कर्नाटक चडचण बारातनं घेतला.
हां.
कसा जीव लावला त्याला तुम्ही?
आणल्यानंतर तीन महिने खातच नव्हता, फक्त सकाळ दुपार म्हणजे हाताने घालवलं तेवढं, काडीसुद्धा हाताने घातलेली.
नंतर ना कसं मग चर्चेत कसा कसा आला तो?
चर्चेत म्हणजे कांड्यावरती बैल पळत होता रवी मौलवळे यांच्या बाहेर, नियोजन मामाच करत होते.
हम्म. रवी मामा आणि अं, आज खरं एक नंबर फायनल आहे आणि भरपूर बैलांबरोबर तो पळालेला आहे. कारण आहे ना, तो ज्यावेळेस घाटात येतो ना त्याचं आकर्षणच वेगळं असतं, कारण नाही का, कारण बैल अं, दिसायला बारीक, त्याचा पळ जर बघितला तर खूप गती आहे. तर काय आहे आज खासियत त्याची?
खासियत म्हणजे बैल म्हणजे पहिल्यापासूनच म्हणजे पहिल्यापासूनच सरस बैल पळालेला आहे. म्हणजे कधी नाही का म्हणजे कमी पळत असताना जास्त बैल नाही टाकला, म्हणजे स्टेप बाय स्टेप शिस्ती शिस्तीनं बैल वरती आलेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिला परिचय द्या तुमचा.
मी नितीन बाळासाहेब कड, उपसरपंच कुरुळी, समाधान शेठ येळवंडेचा जिगरी जोडीदार. आणि अ, आम्ही दोघंही म्हणलं तर या बैलगाडा क्षेत्रात नवकी माणसं. तसा बैलगाडा क्षेत्राचा समाधान शेट असेल किंवा आम्ही असेल, जुन्या काळाची आम्हाला आवड, पण मधल्या उद्योगधंद्याच्या व्यवसायामध्ये आम्हाला ही थोडंसं मागं पडलो होतो.
हम्म.
कुठंतरी समाजात नावारूपाला यायचं, कुठला तरी अ, मार्ग निवडायचा म्हणून आम्ही बैलगाड्याच निवडला.
हम्म.
निवडल्यानंतर काही काळानंतर आम्ही दोन चार बैल घेतली, पण मनासारखा बैल मिळत नव्हता.
हम्म.
समाधान शेटनी मग शिवाची खरेदी केल्यानंतर आज पंधरा सोळा महिने झालेत. पंधरा सोळा महिने झाल्यापासून ते एकही दिवस एकाही घाटामध्ये त्याने आम्हाला नाराज करून नाही दिलं. आणि आजचा दिवस असा आला, बैलगाडा क्षेत्राची पंढरी म्हणून गो- घोडेगावचा घाट ओळखला जातो.
हम्म.
आणि बैलगाडा क्षेत्राच्या पंढरीमध्ये आम्हाला त्यांनी मानाचा शिरपाचा तुरा आमच्या बैलगाडा संघटनेमध्ये दिला. प्रथमतः मी सगळ्या बैलगाडा संघटनेचा, आमच्या समाधान शेट येळवंडे असन, काटे पाटील असेल, बागडे असतील आणि कड असतील, सगळ्या बैलगाडा संघटनेच्या मित्रपरिवाराचं मनापासून अभिनंदन करतो. आणि अ, ही झालेल्या आजच्या फायनलचं सगळ्यांकडून अ, आभार मानतो.
ओम्याबद्दल काय सांगता? ओम्या होता.
ओम्या असेल, ओम्यानी पण अ, शिवाला तेवढीच भरभरून साथ दिली. त्याच्यामुळं आजचं बैलगाड्याचं अ, घाटाचं राजाचं स्वप्न आमचं साकार झालं.
मित्रांनो, आज एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. आज प्रथमतः अभिनंदन त्यांचं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.